मिरजेत अट्टल घरफोड्या जेरबंद, 18 लाखांचे दागिने हस्तगत. मिरज ते अर्जुनवाड जाणाऱ्या रोडवर नॅशनल हायवेच्या पुलाखाली एक इसम चोरीचे दागिने विक्रीसाठी थांबला असता पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यानं आपलं नाव अमित राकेश पंचम, वय वर्ष 30, राहणार वानलेवाडी मिरज, मूळ राहणार राबोडी शिवाजीनगर ठाणे असं सांगितलं. त्याने ठाणे आणि मिरजेत घरफोडीत सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी आल्याचं कबूल केलं. पंचम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून ठाणे आणि मिरजेत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्याकडून घरफोडीतील 17,65,000 रुपयांचे दागिने हस्तगत केले आहेत. मिरज शहर पोलीस घरफोडीचा गुन्हा दाखल झाला आहे.